जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे. आज ओतूर मार्केटमध्ये कांदा आवक वीस हजार एकशे तेरा पिशवी जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये प्रति दहा किलो, म्हणजे सोळा ते अठरा रुपये प्रति किलो असा फुल गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. तर कांदे एकशे तीस ते एकशे सत्तर रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे तीस ते एकशे पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले, तर बदले कांद्यांना तीस ते एकशे दहा रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक नऊशे अठ्ठावन्न पिशवी, बटाट्याला बाजारभाव पन्नास ते दोनशे वीस रुपयापर्यंत, बटाट्याला सुद्धा पाच ते बावीस रुपयापर्यंत बाजारभाव प्रति किलोला पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.